Santosh Deshmukh प्रकरणाला जवळपास 2 महिने उलटले, पण देशमुख कुटुंबाला न्याय अजून मिळाला नाही. Anjali Damaniya ज्या समाजसेविका आहेत त्या सातत्याने धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करतायत. आज मात्र त्यांनी मुंडेंच्या विरोधात पुरावे सादर करत मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी पत्रकार परिषदेतून केली. पण यानंतर प्रेस कॉन्फरन्स फाईटच पाहायला मिळाली. नेमकं काय आणि कसं घडलं क्रोनॉलॉजी समजूया. सकाळी 11च्या सुमारास Anjali Damaniya यांनी पत्रकार परिषद घेतली आणि मुंडेंवर आरोप केले.
आणि किती बॉटल घेतल्या आहेत आपल्या कृषी विभागाने? तब्बल 19,57,438 बॉटल घेतल्या. एवढ्या बॉटल जर घेतल्या त्याचा बाजारभाव आहे 269 रुपये, पण आमच्या माननीय कृषी मंत्र्यांनी 590 रुपयाला त्याची खरेदी केली आहे. आणि हा दोनच मिळून घोटाळा जो आहे.
त्यानंतर दमानियांची पत्रकार परिषद संपत असतानाच Dhananjay Munde तातडीने Ajit Pawar यांच्या भेटीला पोहोचले. भेटीत काय घडलं हे कळू शकलं नाही. मात्र या दरम्यान संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख म्हणाले, सरकारने मुंडेंवर कारवाई करायला हवी.
हा ठीक आहे. मला त्याच्याबद्दल बोलताना जे आपल्या जिल्ह्यातले, राज्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांचा विचार गांभीर्यानं मुख्यमंत्री साहेबांना करून पुढील कारवाई केली पाहिजे असं माझं देखील मत आहे.
म्हणजे तुमचं पण म्हणणं आहे की त्यांनी मंत्री राहिलं नाही पाहिजे.
मला ते नाही म्हणायचं. मला काय म्हणायचं, त्यांनी जे आरोप केलेला आहे किंवा त्यांनी जे पुरावे दिलेले आहेत याची सखोल चौकशी करून जे कोणी त्याच्यात दोषी आहे त्याला ती शिक्षा भेटली पाहिजे. मग त्याच्यात उच नीच काही विषयच नाहीये त्याच्यात.
तर दुसरीकडे Anjali Damaniya यांच्याकडे कागदपत्रे असतील त्यामुळे त्यांनी Dhananjay Munde यांच्यावर आरोप केले आहेत. कागदपत्र असल्याशिवाय अंजलीताई कधीही बोलत नाहीत असं संदीप क्षीरसागर म्हणाले.
नाही, मी त्यांची बाईट बघितली नाही, पण अंजली ताई दमानिया जर बोलल्या असतील तर ते कागदपत्र असल्याशिवाय ते बोलत नाहीत.
हे सगळं घडत असताना मुंडेंनी दमानियांना उत्तर देण्याचं ठरवलं आणि दुपारी 3च्या सुमारास धनंजय मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली.
आपल्या सगळ्यांना माझं चॅलेंज, आजपर्यंत अंजलीताई बदनामियांनी म्हणजे बदनामिया करण्याच्या पलीकडं माझं चॅलेंज आहे, एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात या देशात कुठेतरी टिकलाय का आणि सत्य झालाय का? म्हणून माझी विनंती आहे की त्यांना परत राजकारणात यायचं असेल कदाचित त्याच्यामुळे त्यांचा असतं ना की न्यूज व्हॅल्यू वाढवण्याचा एक विषय असतो, म्हणून माझं एक विनंती आहे की असे खोटे धादांत आरोप करू नका.
मुंडेंची अंजली बदनामिया ही टीका दमानियांच्या जिव्हारी लागली आणि दमानियांनी पुन्हा दुपारी 4:30 वाजता पत्रकार परिषद घेतली. पुन्हा दमानियांनी मुंडेंना धारेवर धरलं.
त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि मला वाटेल ती नावं देखील ठेवली.
दमानिया नाही तर काय काय म्हणाले ते, बदनामिया, बदनामिया. तर खरं तर त्यांनी पुराविया असं म्हटलं असतं तर ठीक आहे, पण बदनाम लोकांना जर त्यांचे पुरावे मी देत असेल तर मला कुठलंही नाव चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही, त्यांना जे म्हणायचंय म्हणू दे.
बीडचे पालकमंत्री असलेले अजितदादा, ज्यांनी स्वपक्षीयांना नुकत्याच झालेल्या बीडच्या दौऱ्यात कानपिचक्या दिल्या होत्या, तुमच्या जवळचा असलो तरी चुकीचं वागू नका असं स्पष्ट केलं होतं, त्यांच्यावर दमानिया यांनी केलेल्या आरोपांमुळे मुंडे यांच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्यासाठीचा दबाव आणखी वाढल्याचं दिसतंय. त्यामुळे अजितदादांच्या भूमिकेकडे सध्या राज्याचं लक्ष लागलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.